पण पाणी घालायचं असतं, तुझं काम आहे पाणी घालायचं.
अरे राधू जायची शाळेत मग कोणाला
काय म्हणते ती, तुळस जेवढी खुलून दिसन फुलन तेवढं भविष्य उजळतं.
कोणाला सांगणार मी घालाय?
हा, पुढलं भविष्य सांगत असते तुळशी, कळलं का?
घालाय कोणाला सांगणार?
आता तुळस जळून गेली म्हणजे पुढलं भविष्य काय इथं करपून गेली आता, म्हणजे आपलं आयुष्य करपलं.
पाच थांबा, इथं एक रोप हे लावा, दुसरा लावा. अहो ते मंजुळ्या टाका, ती रोप आणलंय ओमने, ते लावाय
कुठं या?
येतं हे पण मोठं होतं.
हा, लावू. थांब सर, काय का पुढलं भविष्य तुळशीने सांगितलं की काय तुझं काय आहे ते पटांगण.
पाणी वाहतात त्यात आधी. राहू जायची शाळेत आणि ओम कुणी असलं ऐकत नाही पाणी घाला म्हणून.
आता खुल बाबा,
हो काय यायला लागलं तिथं दुसरं तुळसच आहे का नाही?
तुला एक तेवढं हे लावून व्हायला का, कसं व्हायचं प्रियंका? हा, त्याने इशारा दिला की सिग्नल दिला की पुढला आपला भविष्याचा.
अहो कोण लावायचं होतं? हे काढा, त्यात मंजुळा टाका ते.
हा, आणि राहिलंच कुठं तवा, तरी म्हणलं मी पुण्याला का गेलो.
उपटत उपटतात का हो?
उपट काय कर काय.
उपटतात का वाळलेले?
हा बघ बरं, हे जेवढं टवटवी असेल तेवढं
उपटो का काय माहित, उपटतात का नाही मला पण नाही.
अजून उपट म्हणजे मी <laughs> एवढा पण हे
अहो मी किती जपले होते, किती भारी हिरवेगार दिसत होते. 5 दिवसात जिकडं तिकडं झालं.
अवघड आहे गाड्या. 5 दिवसात नको उपटो, अजून तिसरं काहीतरी व्हायचं, मी पुण्यापर्यंत पोचायचं नाही. थांब जरा, काय कर, पाणी घालत जा माझ्या नावाने रोज एक तांब्याला का रोज घालते म्हणून तर एवढी टवटवीत दिसते या.
ते एवढं मोठं नसतं येत. रोज घालते, रोज घालत होते व.
हे काय म्हणून टवटवीत आहे ना, दिसतंय की तोंडात किती दम आहे त्यात किती दम आहे. काय त्याच्या आहे बाटूला तू सांगा जा की मम्मीला जरा असं तसं.
सगळ्याला माहिती मी पाणी घालत होते का नाही, कशी दिसत होती तुळस.
हा होय, तसं नाचू नको डोंजिया.
गॅप चालला वायाला.
चल जे वाड, मला निघायचंय आता पुण्याला. मित्रांनो झालं आता 2-4 दिवस आता आलतो इकडं गावाकडं. तुम्हाला माहिती आहे प्रियंका दुखत होतं म्हणून बायकोचं दवाखाना हे ते केला आणि तिचं ते ऑपरेशनसाठी नाव पण दिलंय. आता निघालोय माघारी मी.
ऑपरेशन ते बाई म्हणली गेली तर तुला महागारीच लाव.
ऑपरेशनच्या आधी तिथं सही करायला तुझं हात लाट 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 कापायला लागलं, मग काय म्हणेन ते सिस्टर? सरळ तिने सांगितलं बाई तू बिल फिली तर तुला हाय अशी माघार लावेन, तारीख कॅन्सल करेन.
नाही, ते म्हणल्या शिफ्ट राहत्या, सही नाही केली, नुसतं नाव घेतलं. म्हणल्या काय बीपी कमी झाला घेत नाही म्हणल्या.
तू तिथंच लाट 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 उडायला लागलो, खाटच लाट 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 थर थर काप, खाट जरा हालायला लागला नाही.
अहो नाव घ्यायला मन धट धट करून गेले, पण तिथं गेला लागलं की नाव घेतलं ना, नंबर घेतला, लागलं की पोटात आग पडायला लागलं, भी वाटाय म्हणून दोघंच दिलं आता काय खरं नाही म्हणून.
ह्या वार्डमधनं खाटच मनाने तिकडल्या वार्डमध्ये गेले. होय. तू जर त्या खाटावर, ज्या खाटावर तुला झोपाय त्या खाटावर झोपलं आणि तुझा हातपाय लाट लाट उडायला लागला, लाट लाट होत होत खाट पण थरथर कापायला लागला आणि मनाने ह्या खोलीत ना त्या खोलीत खाट गेल्यावर
त्या इंजेक्शनचं पण भीती वाटते ऑपरेशन कधी करायचं.
ते मध्ये बाई असली कसली लाट लाट तो कापते, डायरेक्ट खाट सुद्धा चालायला लागला मनाने. है नाही बाब्या,
मॅडम म्हणले आताची एवढी भीती करायच्या टायमाला तुला कसं होईल.
कसं व्हायचं? तू काहीतरी सिस्टर लोकांची डोकी बन पाडशील तू तिथं.
मी जाणारच नाही त्या दिवशी, मी जाणारच नाही.
अवघड आहे बघा.
काय का व्हायना.
बाजरीची भाकर आवडते का? आता खाटच ही घेऊन गेल्या पलीकडल्या खोलीत.
तुम्हाला नेऊ का बांधून?
नाही हो, डॉक्टरची डिग्री फिग्री घालवायचं काम आहे रे बाबा. मित्रांनो, आता वरच्या घरी आलोय बघा. तुम्हाला सांगतो आता आईला पांडूला थोडं बोलायचं मला. विषय असा आहे की मी रात्री गेलतो गावाकडे, गावाकडनं परत त्याला इकडं तिकडं मित्राकडे हे ते गेलो, आलोय घरी.
कवाशी आला?
मी आलोय 4-5 वाजता, गावाकडे गेलतो. घराची चावी न्यायची देणार नाही काय नाही माझ्या.
आणलंय की तांदूळ गहू.
आणलं का?
आणलं गाडीत या.
होय. कोण गेलतं गावाकडे? पांड्या? हा, ते पण तिकडंच होता, मी पण होतो ते.
आला ते रात्रीच आणलं तांदूळ 50 30 तारखेला पाडवा आहे.
कधी यात्रा गावची?
आधार कार्ड प्रियांका.
कुणी आणलं होतं?
प्रियांका.
कुठं?
दवाखान्यात नेलं तिला.
काय?
होय, प्रियंकाला दवाखान्यात नेलं?
हा.
कशाला?
ते ऑपरेशनाचं नाव द्यायला.
हा हा. तर आज हॉस्पिटल कोण गेलतं का ते बरं?
पूजा आणि मॅडम आणि प्रियंका मी होती लेकरांपाशी.
तू गेलती काय? हे पूजा हे गेलती आणि इथल्या वरच्या मॅडम आहे. हा, मला केलं कॉल. तिचं फॅमिली स्टॉपेज, फॅमिलीसाठी ऑपरेशन करायचं आहे. ते नाव दिलं, समजायची इच्छा पूर्ण, डोक्याला टेन्शन नाही, बरोबर ना?
काय 2 महिने 2 महिने 2 महिने गेले हाय तिचे आपलं महिना 2 महिने गेले हाय त्याला आपलं.
त्यामुळं नाव देऊन आले.
एकदा
आता तुम्हाला सांगतो, त्यांनी सांगितलंय 20 तारीख ते 10 तारखेनंतर तुम्हाला कधीही बोलवण्यात येईल, आदल्या दिवशी कॉल केला जाईल. ओके म्हणलं.
कुठे पांढरा साजरा आहे?
मला काय लय हालचाल करून जमत नाही. बरं ठीक आहे, आधार कार्ड घेऊन जातो.
जेवण केलं का?
हा, जेवण केलं, जेवण करायचं, निवांत करायचं. आता काय, कुठे गेले सागर ही कुठे गेले?
कुठे गेले पोरं आता गेले.
बरं बरं, इकडं दाखव, इकडं बघ. दुकानात आलतो बघा इकडं, तर ओमला चप्पलच नव्हती, तर महाग लागला होता. ते मम्मी म्हणली चप्पल नाही पोराला. तर हा चांगला आहे, खाली ठेव.
बाबू तर नका की.
असं चप्पल वगैरे बघितलं, पण गाडी बसल्यानंतर हे पाडते म्हणून असं सँडल घेतलं डायरेक्ट फिटच.
असं पाण्यात पण. पप्पा हे असं
हा छान आहे, छान आहे. असं खाली टेकव, बघू दे मला. हा, चल बरं तिकडं तिकडं चलत जा.
पण
हा हा, चप्पल घेतलाय, सँडल. चला येत आहे ना, दाखव चल. हा ओके,
बाबा पण पाण्यात पण चालत असत.
हा चालतंय. असं चल, जा जा बाहेर. हा ये इकडं चल, इकडं जा.
नाही जाणार.
चल, आवडली ना?
हा.
ओके, घ्यायची.
हां, लाव कोको, चल.
वडणी नाही राहत डोक्याला.
तर मित्रांनो, तर ताई आलत्या, तर ह्यांचं MIDCमध्ये गॅरेज आहे.
लागलं कुंकू.
तर गॅरेज कशाचं आहे तुम्ही म्हणसान, तर कंपनीच म्हणायचं आपल्या थोडक्या नाही. मोठ्या ॲक्सिडेंट हे झालेल्या गाड्या, फोर व्हीलर ही ती मोठं आयसर ही.
नको मी काय म्हणते.
तर घाबरते हो माझ्या नको.
ए बाबा, सायकल
तर त्याचं आहे मस्तपैकी तुम्हाला सांगतो रिपेअरचं. तर बिझनेस करतात ते, गाड्याच्या खांद्याला खांदा देऊन काम करतात.
सायकल.
भारी वाटलं मला ते.
कसं लावलं?
असू द्या. तर त्यांचं पूर्ण तुम्हाला सांगतो यूट्यूब चॅनेल काढायचा होता आणि त्यामध्ये तुम्हाला त्यांना दाखवायचं होतं की आम्ही गाड्या कशा रिपेअर करतो आणि कसे पार्ट बनवतो वगैरे. तर त्यांचं वेगळी लाईन आहे.
तोडलं हे.
तर दिले त्यांना ओपन करून, बाकी हेल्प करू.
आता नाही पुढे जा.
Okay, thank you. चला.
पाहिजे पण.
तुझं नाव काय?
धर्मनाथ मोहिते.
हो का? हा यांचा ब्रदर आहे असं. ठीक आहे, चला, छान वाटलं. आमचा ओम तुम्हाला सांगतो, 2-4 दिवस झालं बर्गर खायचं मग इथं बर्गरचा गाडा आहे, बर्गर घ्यायला आलो. बर्गर ओमला खायचं आहे. टपून आहे कसा. ओके, दे त्या पैसे, त्या पैसे. हां, हो गो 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 गो, तिकडं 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 तिकडं. हा, त्याला लय आवडतं. चल, कुठे घेतला का? ओके का? राधू, तुला खायचं नाही ना असलं बाळा काय?
एवढंसच खात्या.
परत पोटात दुखतं की रे? हा.
एक एवढंसच.
बरं बरं, लय खायचं नाही बाहेरचं काय. तो तुला काय रे डुग्या, तू का तसं करतोय? खाल्लं का ह्याने? खाल्लं का?
खाल्लं पण.
तिच्या पोटात दुखतं का? तुझ्या पोटात दुखतं का? पोटात दुखतं? ए, हिच्या हातातले पकड ठेवू की प्रियंका.
सायकल नीट करत होते.
हां, दे इकडे, इकडे द्या.
ती खायला दिसतं म्हणून उठली, सायकल नीट करत होती ती.
तुला काय आणायचं आहे खाया?
घसा बसला. खायला खाऊन कसा बसला विनाकारण.